मेळावा आयोजित केलेला आहे काय सांगाल याबद्दल आपण बघितलं असेल की इथे आलेल्या प्रत्येक समाजाचे प्रतिनिधी आणि मंचावरचे प्रतिनिधी यांनी यांची मागणी करत असताना ओबीसीवर होणारा अन्याय आम्ही सहन करणार नाही हे ठामपणे सांगितलं आजचा आमचा सा मेळावा झाला हो याच्या अगोदर शांततेने पुन्हा मोर्चा झाला पण याच्या अगोदर मोर्चे पण होतील निदर्शन पण होतील मागे जरांगी पाटलांचा जेव्हा मोर्चा झाला तेव्हा आम्ही शांततेने आमचं मत मांडलं गेलं त्यावेळेला खळबळ उडाली पण याच्यानंतर आमचा मोठा मोर्चा असेल तोपर्यंत असेल पण आम्ही कधी कायदा हातात घेणार नाही एवढं ठामपणे सांगतो आणि आमची एकच मागणी आहे की मराठा समाजाला आरक्षण गरीब आहेत त्यांना मिळावं पण ओबीसी किंवा कुटुंबियांमधलं कुठलंही आरक्षण कमी घेऊन ही आमची मागणी आहे आणि यासाठी म्हणून पर आरक्षण द्यायचं असेल सभयातला खरा घटक शोधून काढायचा असेल इम्पेरिकल इम्पेरिकल डाटा गोळा केला गेला पाहिजे आणि इम्पेरिकल डाटासाठी साठी सर्वात महत्वाचा मा मार्ग आहे जात निय जनगडना झाली पाहिजे की ब्रिटिशांनी केलेली एक एकोणीशे एकतीस ला बिहारनी केली आता ती जात निय करून त्याची प्रॉपर आकडेवारी खरी आकडेवारी जनतेसमोर आली पाहिजे आली पाहिजे असं आमचं ठाम म्हणणं आहे